नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिंगणापूर ग्रामपंचायतने 24 ऑगस्ट रोजी दारूबंदीचा ठराव घेतल्यानंतरही गावामध्ये दारू विक्री खुलेआम सुरू. परभणी राज्य उत्पादक शुल्क कार्यालयासमोर 2 ऑक्टोंबर रोजी शिंगणापूर येथील महिला आमरण उपोषण करणार. परभणी तालुक्यातील ग्रामपंचायत शिंगणापूर येथे अवैध दारूचे प्रमाण वाढत असल्याने अवैध दारू ही सहजरित्या धाब्यावर दुकानावर तरुणांना उपलब्ध होत असल्याने गावातील तरुण पिढी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. गावातील अवैध दारू बंद व्हावी यासाठी शिंगणापूर ग्रामपंचायतने 24 ऑगस्ट रोजी सरपंचाच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेऊन दारूबंदीचा ठराव घेण्यात आला. तरीही अद्यापही गावातील दारू उत्पादक शुल्क परभणी कार्यालयाच्या आशीर्वादाने खुलेआम चालू आहे असा आरोप शिंगणापूर येथील महिला ग्रामस्थांनी केला आहे. परभणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये 24 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक यांच्या 100 ते 150 महिलांनी थेट भेट घेऊन गावातील अवैध दारू विक्री बंद करा असे निवेदन सादर करण्यात आले होते. अद्यापही या निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्याने शिंगणापूर येथील महिलांनी 2 ऑक्टोंबर रोजी परभणी राज्य उत्पादक शुल्क कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सोनाली खिल्लारे, प्रियंका रत्नपारखे, कशावर्ता जाधव, सरुबाई कल्याणकर, गीता कदम, वर्षा आंधळे, मनीषा खिल्लारे, सावित्रा खिल्लारे, उषाबाई कल्याणकर, शिवकन्या दिनकर, आशामती खिल्लारे आदीसह महिला उपस्थित होत्या.
खिल्लारे, सोनाली खिल्लारे. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं, SP ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं की या गावातली दारू बंद व्हावं म्हणून, शिंगणापूर गावातली. पण आणखीन सुद्धा दारू बंद झाली नाही आहे. रात्रभर दारूचे दुकानं चालूच राहिले तर आणि दारू पिणारे माणसं गावातल्या महिलांना त्रास द्यायले तर की दारू कशीच बंद होत नाही, तुम्ही काहीही केलं तरी बंद राहत नाही. मला फक्त SP साहेबांना हेच म्हणायचं आहे की आमच्या तुम्हाला आम्ही परभणी जिल्ह्यात तुम्ही आमचे SP आहेत तर आमच्या गावातली दारू बंद. एक हे तर गाव छोटं आहे, खेडेगाव, पूर्ण जिल्ह्याची किंवा तालुक्याची आम्हाला काही गरज नाही, पण आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. आणि हे मेघना दिदीला पण हे सांगायचं आहे की तुम्ही एक महिला आहेत तर महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे, महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे. एक आई आपली एक जर एखादी महिला लग्न करून घरी आल्याच्या नंतर तिचं फक्त स्वप्न आपल्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करण्याचा असता, पण ते नवरा जर व्यसनी असला तर ती बाई करणार काय? तिचं स्वप्न असते तिच्या मुलं झाल्याच्या नंतर, ते मुलं मोठाले झाल्याच्या नंतर आपलं स्वप्न पूर्ण होईल. पण ते मुलगा ज्या वेळेस लहानाचं मोठं आहे, ती कष्ट करून लहानाचं मोठं त्या मुलांना ज्या वेळेस करते त्यावेळेस तो पण मुलगा व्यसनी निघाल्याच्या नंतर त्या आईनं करायचं काय?
ह्या दारूमुळे एवढं गावाची म्हणजे एवढं म्हणजे घरोघर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे. या दारूला कुठंतरी थांबलं पाहिजे, खेडेपाडे तरी थांबले पाहिजेत. आमच्या गावाचं फक्त आम्हाला हे म्हणणं आहे की आमचं गाव व्यसनमुक्ती झालं पाहिजे.
आज कोण आलता? पाहणी पोलीस अधिकारी आलते का?
होते गंगाखेडचे पण आले होते आणि दैठण्याचे पण आले होते. त्यावेळेस म्हणजे बायका थोड्याशा कमी होत्या, त्यांची मीटिंग होती म्हणून ते लवकर गेले, त्यांना इथं थांबता आलं नाहीये.
पुन्हा उद्या परवा दिवशी पुन्हा
हां, आणि मला म्हणजे हे पण सांगायचं की आम्हाला लाडक्या बहिणीचे जे पैसे देतात, लाडक्या बहिणीचे पैसे आम्हाला नाही दिले तरी चालतील. सरकारने आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही दिले तरी चालतील. आम्हाला बहीण मानून आम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये महिन्याप्रमाणे जे द्यायलात, त्याच बहिणीचे मुलं आज रस्त्यावर आहेत, त्याच बहिणीचे आज आई वडील सासू सासरे रस्त्यावर आहेत.
मारायला तर नाही दिलं मायच्या आईला.
तर आम्हाला त्या 1,500चं काय करायचंय? आमच्या घरातले आमचेच नवरे म्हणजे प्रत्येक महिलांचा नवरा महिन्यातून 10-10 हजाराची 20-20 हजाराची दारू जर पितय तर आम्हाला त्या 1,500चा काय उपयोग आहे? त्यांनी आमच्याकडे लक्ष देऊन थोडंसं गावागाव खेडोखेडी हे पोलिसांना सांगून फक्त खेड्याची तरी दारू बंद झाली पाहिजे आणि खेडे तरी व्यसनमुक्ती झाले पाहिजेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद. तरी महिलांचं म्हणणं आहे की आम्ही SP साहेबाच्या ऑफिस समोर जाऊन उपोषण करणार आहोत, तरी पण दारू नाही बंद झाली तर त्यांनीच आम्हाला त्याच्यातून मार्ग सांगा की काय करावं.
उपोषण. हां, याच्यावर आम्हाला दुसरं काही बोलायचं नाही, फक्त आमचं दारू बंद झालं पाहिजे, आमचा विषय दुसरा काहीच नाही.
आता आमच्या गावामध्ये असं झालंय की आम्ही महिलांनी पुढाकार घेतलाय दारूसाठी की ही दारू बंद व्हावं, कारण की भरपूर महिलाला ह्या दारूमुळे खूप त्रास व्हायला आहे, त्याच्यामुळे आम्ही हे पुढाकार घेतलाय. कारण की घरामध्ये जे दारू पितात माणसं ते धान्य सुद्धा ठेविनात, त्याच्यामुळे महिला इतक्या कदरल्या आता. आणि आज असं झालंय की आमच्या गावामध्ये ज्याला त्याला वाटतंय की ही दारूबंदी की आम्हाला जे आमच्या गावामध्ये आता इलेक्शन होणार आहे ते इलेक्शन वाले आम्हाला समोर करायला येतं आणि म्हणालेत की आम्हाला त्या इलेक्शनशी काहीच घेणं देणं नाहीये, आम्हाला हे सरपंच येऊ की ते सरपंच येऊ आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला दारू बंदी झाली पाहिजे, व्यसनमुक्त झाले.
आम्हाला घेणं देणं नाही त्याचं
आम्ही कोणाच्या ह्याच्या खाली मार्गदर्शनाखाली काम करत नाहीयेत.
आणि आम्हाला कोणी बोललं पण नाही, आम्ही मनाने केलं सुरू, हे कोणा सांगितलं नाही आम्हाला,
थांबा थांबा थांबा, एकच बोला ना.
कोणत्या सरपंचानं जरी आम्हाला म्हणलं की तुम्ही असं करा तसं करा, आम्ही त्याचं ऐकणार नाहीत. आम्हाला फक्त दारूबंदीसाठी करायचंय, आम्हाला विलक्षणसाठी काहीही करायचं नाहीये. आणि दारू बंद फक्त आम्ही संसारासाठी करायलो, कारण की प्रत्येकाचा संसार राजकारणासाठी नाही, संसारासाठी करायलो.
राजकारणासाठी नाही.
कारण की प्रत्येकाचा संसार आज रस्त्यावर आहे, आज रस्त्यावर आहे. ज्या बाया दिवसभर मोल मंजुरी करून मुलांना खाऊ पिऊ घालतात, त्या नवऱ्याला सांभाळतात, आणि तो जो माणूस व्यसनी आहे दारू पितोय ते पण दिवसभर राब राब राबतोय, कुत्र्यावानी काम करते आणि संध्याकाळी ते दारू पितोय. कारण की त्याची सुद्धा इच्छा नसती मनातून की मी दारू पिवावं म्हणून.
पण ती दारूच अशी आहे की ते खेचल्या जातोय त्याच्याकडे आणि ते दारू पिऊन येऊन संध्याकाळी दोन घास आनंदानं बायकोबरोबर मुलांबरोबर खायचे, ते त्या बाईला खाऊ देत नाहीये आणि आपण सुद्धा स्वतः खात नाहीये. आज अशी परिस्थिती झाली, घरोघर झाली आहे. आज तुम्ही जर जिल्हा परिषदमध्ये आज बाया इथं माणसांनी येऊ दिल्या नाहीता, पण तुम्ही जर आज जिल्हा परिषदमध्ये आणि संस्थेमध्ये जर माझ्याबरोबर आला, तिथल्या मुलांना जर विचारलं, मुलं तर कोणाच्या सांगण्यावरून नसतात ना, मुलं तर ते निरागस असतात. मुलं सांगतात तुम्हाला की आमचे वडील किती पेतात, आमचे वडील किती पेतात, कोण कोण पेते, कोण कोण नाही. तुम्ही एकदा मुलांची सुद्धा मी तुमच्याकडं पत्रकार बैठक घेणार आहे आणि त्या मुलांना तुम्ही विचारा.
मुलाखत
मुलं तर कोणाच्या ह्याच्या नाही, अचानक शाळेमध्ये जाऊन विचारा, मुलं तर कोणाचं सांगण्यावरून ऐकणार नाहीयेत. कारण की या गावामध्ये एवढी बिकट परिस्थिती झाली आहे की दारूवाले म्हणजे आता पोलीसवाले दारूवाल्या बायकांचं असं म्हणणं आहे की आमचा धंदाच तो आहे, आमचा धंदाच तो आहे. आम्हाला पोलीसवाले म्हणतात की जोपर्यंत गरम वातावरण आहे तोपर्यंत तुम्ही शांत राहा 5-6 दिवस, नंतर तुम्ही हळूहळू चालू करा. आता इथं 5-6 दिवस दारू बंद झाली, पुन्हा पार्सल द्यायला चालू झाली. नंतर
उपोषणची तारीख काय डिक्लेअर करणार आहेत का?
हां,
उपोषणची तारीख आम्ही सांगू तुम्हाला. जर ही दारू ह्या महिन्यामध्ये नाही झाली बंद तर दुसऱ्या महिन्यात आम्ही 1 तारखेला उपोषण करू.
मी सीमा माणिक कदम बोलते. आज आमच्या शाळाभोवताल बघा किती पावशेऱ्या पडल्या आहेत. लेकरं पण बिघडायले तर माणसं तर द्या सोडून, आता लेकरंसुद्धा संध्याकाळी प्यायलेत, रात्रभर प्यायलेत, बड्डे असला प्यायचा. आणि मग आईला वाटते लेकरू गेले शाळेमध्ये, पण ते आता काय करायला माहीत काय, ते सरची गलती नाही, हे माघारी कारभार व्हायला. रविवारी शनिवारी भरपूर दारू प्यायले तर. आणि दारूचं दुकान शाळेजवळच आहे. हे आम्हाला गावात दुकान नाही पाहिजे, हे गावातलं दुकान बंद झाले पाहिजे. आणि संध्याकाळी पुन्हा लेकरं काय करायचं, धिंगाणा करायले, माराहारी, डोसक्यात शिशा घालायचे कुणाच्या, एखादं मेलं राहिलं मग कसं करायचं? आणि आई वडिलाला वाटतं गेले शेतात, शेतात बी पावशेर घेऊन चालून प्यालेत. आणि लोक म्हणत बंद होत नाही दारू, कशी बंद होईल? आता याच्यात काहीच घेणं देणं नाही कोणाचं. आम्ही आमचं बायाने केले, गावासाठी केले, गावाच्यासाठी. मेघना मॅडमला आमची एकच मागणी, आमच्या गावातली दारू बंद केली पाहिजे मेघना मॅडमने. त्यानं बघितलेली परिस्थिती कशी आहे, त्याला मी मागच्या वेळेस बोलली होती, त्याने सांगितले आम्हाला आवासन दिले की आम्ही बंद करू शकते, मला एकदा एक कॉल करा म्हणले. पण आता अजून
तुम्ही परभणी येथील पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये संपूर्ण महिला आलत्या, तिथे आश्वासन काय दिलं अधिकाऱ्यांनी?
हां सगळे सगळे आम्ही सगळीकडं हो बंद होईल म्हणून दिली आम्हाला, खूप वेळेस दिली, 2 महिने व्हायलेत पण दारू काही बंद होत नाही. ते येतात लगेच दारू विकतात, पोलीसवाले आले त्याच्या पाठीमागे लगेच दारू चालू केलं. आणि ते म्हणत माघारी केले, काय करू आम्हाला सापडली नाही. पोलिसाला असं कोणचं काम होत नाही मला सांगा बरं, दारू घोसत नाही आणि ते गेले की लगेच परत विकायला, म्हणजे हे काय झालं असं? ते म्हणत ना आमच्या देखता की नाही तर आम्हाला सापडलं ना, आम्ही आलो चालू. पोलीसवाले आलेच चालेल पण लगेच दारू काय चालू झाली.
बरं, आता गावातली दारू बंद.
कल्याणकर. हे आमचं म्हणणं आहे की महिलाला सुख द्यावं असं, त्यांच्या कोणाचा मुलगा असो, कोणाचा नवरा असो, कोणाचा नातू असो, कोणाचा कोणी पुतण्या असो, त्यांनी चांगलं सहकार्य करा. दारू पिऊ नये, बायकोला मारू नये, कोणाला शेजाऱ्याला त्रास देऊ नये. त्यांनी शेजाऱ्याला सुद्धा शिवाय द्यायलेत, म्हणायत की तुम्हाला काय देणं घेणं आहे आमच्याशी, आमच्या घरची दारू प्यायलोत, आमच्या बायकोला मारायलोत. एखाद्या जर महिलाचा जीव गेला तर मग काय करायचं त्यांनी?
शेजाऱ्याला टीचर राहिला ना पोलीसवाले.
मग शेजाऱ्याला आम्हालाच विचारायला येताना शेजारच्या मेल्या, मग तुम्हाला कसं माहीत नाही म्हणते इथं तुमच्या शेजाऱ्याला असून. मग काय करायचं आम्ही? दारू चक्क बंद झाली पाहिजे इथं.
गावात नाही.
आज 4-5 दिवस झालाय मी बाहेर आहे. दारू पिऊन असं हानमार करायले आम्हाला, असं तकलीफ, असं जेवण सुद्धा करू देत नाहीत. रात्रभर आम्ही काम करून येतात आणि मंजुरी करून हिळभर आणि रात्री झोपू देत नाहीत, खाऊ देत नाहीत, पिऊ देत नाहीत. मग कसं राहावं या दारूसाठी? घर जवळच आहे दारू. मी त्या रात्री तुम्हाला फोन केला होता मी. हा माणूस किती किती वेळ हे करेल? लई वैताग आलंय. लेकरं नाही तर बाळ नाही तर माय बाप असले तर तू माय बापाच्या इथं गेला असतो, कोणीच नाही ना घरी.
कसं जगायचं?
राहायचं आणि इकडे गेलं तिकडे गेलं, मग कुठे गेलं तीच म्हणून मारायचं घरात.
इकडं पहा, इकडं पहा.
तिकडे तोंड. कुठं गेलं तर बी त्रासच, कुठं गेलं तर बी त्रासच. कवर सहीन खावा माणसाचं.
पोलीस प्रशासन तुम्हाला सहकार्य करत नाही का?
कोणीच करीत नाहीत. हे असं पोलीस असं म्हणलं तर असं बोलत येत, काय बोलावं मग? मग नवरा असं दारू पितेत, असं कुठं बी पडून येतेत, नुसतं दारुड्या इथं. आमच्या जाऊच उभे दारू आहे समजा.
गावातच नाही आलं ते पिनच कुठले.
आमच्या घराला कुलप आहे तर मी एकटीच आहे घरात.
तुमच्या शेजारी दारूचं दुकान आहे का?
हो, शेजारीच आहे.
हं.
मग कवर सैन खावा घ्यायचं? लेक नाही तर जवळ, लेकी नाही तर जवळ, मायबाप नाही आम्हाला. कोणाजवळ जावा, कोणाचा आसरा बघावा आम्ही?
ठीक.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.